नमस्कार ताई.
जय भीम, जय शिवराय.
आपण जुन्नर या ठिकाणी शिवजन्मभूमी या ठिकाणी आलेले आहात. आपण काय भावना व्यक्त कराल?
आधीच आहे, माझा जन्म इथलाच आहे, तर माझी भावना जन्मापासून इथलीच आहे. मी इथं आलेली नाहीये, माझा जन्मच या मातीत झालाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीत झालाय. तर माझ्यापेक्षा जास्त मोठं नशीब कुणाचं नाही आणि हा वारसा, ही जबाबदारी माझ्या खांद्यावरती आहे, हे आद्य कर्तव्य मी समजते. फारशा महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेर लोकांना माहीत नाही मी कुठली आहे, तर मी गर्वाने सांगते की मी शिवनेरीचा माझा जन्म आहे. तिथला जन्म जिथं महाराष्ट्राच्या राजांनी स्वराज्याचं स्वप्न आमच्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये दिसले, तिथला माझा जन्म आहे.
आपण सरकार सेना हा ग्रुप काढला आहे, त्यामागचा काय उद्देश आहे?
त्यामागचा जास्त राजकारणी दृष्टिकोन नसून सामाजिक दृष्टिकोन आम्ही ठेवतो की येणाऱ्या पिढीला हे कळलं पाहिजे की स्वतःनी स्वतःच्या झालेल्या अन्यायाविरुद्ध न्यायाची मागणी करावी आणि ती सुरुवात मी माझ्यापासून केली. मला बघून जर 10 लोक, 100 लोक जागरूक होत असतील, कारण आजकालच्या लोकांना स्वतःवरती अन्याय होतोय हीच गोष्ट कळत नाही, तर त्यांना कळून देण्यासाठी आणि गुलामांसारखं जगायचं नाहीये हे सांगण्यासाठी हा ग्रुप तयार केलेला आहे. जिथे पण कुठल्याही जाती धर्मातील लोकांवरती कधीही अन्याय झाला तर युवा सरकार सेना त्यांच्यासाठी नेहमी तत्पर असेल, मग ते शेतकरी असू, कामगार असू किंवा विद्यार्थी असो.
आत्ता पाठीमागे भीमा कोरेगाव हा कार्यक्रम झाला, कसं नियोजन वाटलं आपल्याला?
एकदम व्यवस्थित. आपलं महाराष्ट्र पोलीस जे ते तिथं एक महिन्यापासून सर्व तयारी करत असतं आपल्यासाठी आणि आपलेही लोक व्यवस्थितरित्या तिथं येतात, शिस्तीमध्ये येतात, वंदन करतात, सलामी देतात आणि शिस्तीमध्ये जातात. पण मला आजच्या इथलं इतकंच सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही भीमा कोरेगावला मानवंदना करायला येता, जयस्तंभाला मानवंदना करायला येता, तर ती फक्त मानवंदना करायला येऊ नका. या जगाला जयस्तंभाचा इतिहास जाणून घेऊन जगाला सांगण्याचं तुमचं कर्तव्य आहे.
काही लोक बोलतात हा खोटा इतिहास आहे, काय त्यांना काय सांगाल?
त्यांचं वाचन कमी आहे. खोटा इतिहास म्हणजे इंग्रज वेडे होते का तिथं तो स्तंभ बांधून गेले ते? ते भीमा कोरेगावचा इतिहास भारतात सुद्धा ज्या इंग्रजांनी डोळ्यांनी बघितला त्या इंग्रजांनी स्वतः भीमा कोरेगावचा इतिहास आपल्या हातांमध्ये लिहिलाय आणि तो फक्त भारतातच नाही, बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा लोक अभिमानाने सांगतात की कसे 500 महार 28,000 पेशव्यांच्या विरोधात लढले. पण खरं सांगायला गेलं, लोक म्हणतात ना की छत्रपती संभाजी राजे शंभूराजांना फार काळा आधीच त्रास देऊन त्यांचा मृत्यू झाला आणि नंतर ना 1818ला ते युद्ध झालं. तर इतिहास कधी एका दिवसात घडत नसतो मित्र हो. तो इतिहास कधी घडत असतो जेव्हा आपल्यामध्ये ती ठिणगी लागलेली असती आणि त्याच्यासाठी बराच काळ जाऊ द्यावा लागतो, तेव्हा तो इतिहास घडत असतो. ते युद्ध आपल्या राजाचा जो अपमान झाला त्याच्या बदल्यासाठी होतं आणि ज्या पेशवाईंनी आपल्या संभाजी राजांना तिथं पोहोचवलं, त्यांचा दगा केला, त्यांचं नाक कापण्यासाठी होतं. त्याच्यानंतर आपल्यावरती जो होणारा गुलामगिरीचा दबाव आहे त्या गुलामगिरीच्या बेडण्या तोडण्यासाठी होतं. म्हणजे कसं असतं, 100 वर्ष शतक चालू असतं तुमच्या गुलामगिरीचं आणि आपण म्हणतो ना अति तिथं माती होती, तसं तो भीमा कोरेगावचा इतिहास आहे. आणि म्हणून म्हणतात की एका महाराणी 56 कापले होते तसे 28,000 कापले होते, म्हणजे 1 वर्सेस 56 आणि म्हणून ती म्हण पडली की तुझ्यासारखे 56 पडले. तर जे लोक म्हणतात की हा इतिहास खोटा आहे, त्यांना आजही शिदनाक महाराज यांचे फोटो इंग्रजांनी काढलेले आहेत, त्यांना सांगा 10 फुटाच्या वरती त्यांची उंची आहे आणि पायाचा पंजा बघितला तर माणूस म्हणून त्यांना कुणी म्हणणार नाही. तुम्ही म्हणू शकत नाही इतिहास खोटा आहे. तुम्ही वाचन करणं गरजेचं आहे, तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, स्वतःचा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. हा भारत देश आपला आहे. ह्या भारत देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्माचे लोक इथं राहतात, आपुलकीने राहतात. चार बावळट लोकांमुळे जातीवाद करणं चुकीचं आहे. आज आपण जर ईदला शिरकुर्मा खायला एखाद्या मुस्लिम घरामध्ये जातो, पण एखादा बावळट माणूस येतो आणि म्हणतो अरे हा मुस्लिम माणूस तर अतिरेकी, आणि आपण लगेच त्याच्यावरती विश्वास ठेवतो, तर हा आपला मूर्खपणा आहे. आपण आपला भाईचारा विसरतो, आपण हे विसरून जातो की एका ताटात आपण कधीतरी त्याच्यासोबत खाल्लेलं असतं. हा विश्वास जपणं गरजेचं आहे आणि या विश्वासावरती भारत देश चालणं गरजेचं आहे. जातीपातीत वाटू नका स्वतःला, कारण देश महत्त्वाचा आहे. जातीच्या झेंड्याच्या वरती देशाचा झेंडा असतो हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
आपलं कार्य खूप महान आहे, आपण खूप चांगले कार्य करता. पुढे राजकारणात प्रवेश
ते बघ, प्रत्येक युवा नेत्यांनी किंवा युवा जी पिढी आहे, बाबासाहेब म्हणतात की स्वतःच्या घराच्या भिंतींवरती लिहून ठेवा की ही शासनकर्ती जमात आहे. का? कारण जर आपल्या सुशिक्षित आणि शिक्षित बांधवांनी पॉलिटिक्स किंवा राजकारणामध्ये डोकं घातलं नाही तर भिकारी लोक आपल्यावरती राज्य करतात आणि आपल्याला त्यांची गुलामगिरी करायला लागते. स्वतःचे हक्क ओढून घ्या, भांडून घ्या, जसे घ्यायचे तसे घ्या, पण जर तुम्ही लायक आहेत तर तुम्ही त्या खुर्चीवरती बसलेच पाहिजे, असं मला म्हणायचं. त्यामुळं प्रत्येक युवा पिढीने राजकारणात डोकं घालणं गरजेचं आहे.
धन्यवाद, आपण OG Marathi न्यूजसोबत चर्चा केली, मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you sir.
Divya Shinde पहा काय म्हणाल्या, पहा पूर्ण व्हिडिओ. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.